झणझणीत अशी तर्रीदार अंडा करी बनवतोय. तर यासोबत ना आपण एक ऑमलेटसुद्धा बनवणार आहोत. म्हणजे काय होतं ना, ताट असं परिपूर्ण दिसतं खायला. तर इथे ना ही रस्सा जो आहे हा फारच घट्ट झालेला आहे. त्या बघून तुम्हाला वाटतच असेल ना की वाटण बनवायची गरज असेल, अजिबातच नाही, वाटण बनवायची गरजच नाही आहे. बिना वाटणाचीच ही जी भाजी आहे ही अगदी घट्टसर रस्सा असा होतो आणि खायला तर चवीला अप्रतिम अशी होते. चला तर झटपट रेसिपी बघून घेऊया. ही अंडा करी बनवण्यासाठी मी इथे पाच अंडी घेतलेली आहेत. ही जी अंडी आहेत याला आपण असा कट लावून घ्यायचा आहे. तर काय ना, दोन्ही बाजूने कट लावायचा नाही तर एकाच बाजूने लावून घ्यायचा अगदी आतपर्यंत. परंतु त्याच वेळेला जो आतला पिवळा जो भाग असतो त्याला टचसुद्धा होऊ द्यायचं नाही, कारण पिवळा भाग जेव्हा ग्रेव्हीमध्ये पडतो तर त्याची एक स्मेल येते. त्यामुळे हा पिवळा पार्ट असाच ठेवायचा आणि भाजी बनवायला सुरुवात करायची. तर कढईमध्ये एक मोठा चमचा भरून तेल घातलेलं आहे आणि तेलामध्ये दोन कांदे घातलेत मोठे बारीक चिरून, अगदी बारीक चिरून घ्यायचा, अजिबात जाडसर चिरायची नाही. तर आता हा कांदा अगदी गरम तेलामध्ये मी घातलेला नाही, तर तेल हे नॉर्मल गरम झाल्यानंतर लगेच घालायचा. आता घट्ट ग्रेव्ही बनवण्यासाठी इथे मी तुम्हाला एक टिप सांगते आहे. जर घट्ट ग्रेव्ही बनवायची असेल तर कांदा हा हाय फ्लेमवर कधीही भाजायचा नाही, लो फ्लेमवरच कांदा चांगला परतून घ्यायचा. कांदा चांगला परतून झाला की यामध्ये कोथिंबीर घालायची, त्याचबरोबर एक टेबलस्पून एवढी आलं आणि लसणाची पेस्ट घालायची आणि ह्या दोन्ही जिन्नस मस्त अशा तेलामध्ये परतून घ्यायच्या. हे सगळं व्यवस्थित परतून झालं की यामध्ये ॲड करायचे आहेत मसाले. तर त्यामध्ये एक टेबलस्पून हळद, दोन टेबलस्पून लाल तिखट, दोन टेबलस्पून धनेपूड, दोन टेबलस्पून घरगुती मसाला आणि दोन टेबलस्पून एवढा मटण मसाला. हे मसाले तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे आणि हे सगळे व्यवस्थित परतून झाले की यामध्ये ॲड करायचं आहे पाणी. तर बराच वेळ असा घालवायचा नाही. मसाला जर जास्त भाजला गेला तर जो मसाला आहे तो तळाला बसतो आणि वरती फक्त पाणी पाणी उरतं. त्यामुळे मसाला थोडा वेळच असा परतून घ्यायचा, अगदी दहा ते पंधरा सेकंदापर्यंत, आणि लगेच यामध्ये पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर हा जो मसाला आहे हा अगदी व्यवस्थित प्रकारे आपल्याला शिजून घ्यायचा आहे. तर यामध्ये अजून थोडंसं पाणी घालून मी मसाला जो आहे तो तीन ते चार मिनटापर्यंत चांगला शिजून घेतलेला आहे. तीन चार मिनटानंतर तुम्ही बघू शकता वरती छान अशी तर्री आलेली आहे आणि ग्रेव्हीसुद्धा मस्त अशी थिक झालेली आहे. मसाला अगदी छान असा इथे शिजलेला आहे. मसाला हा आपल्याला चांगला शिजून घ्यायचा आहे. तर मसाला शिजून झाल्यानंतर यामध्ये ॲड करायची आहेत अंडी आणि अंडी ही व्यवस्थित प्रकारे मसाल्यामध्ये फिरून घ्यायची. आता बऱ्याच वेळाला काय होतं, आपल्याला ग्रेव्ही नको असते, मग अशा वेळेला काय करायचं, जो मसाला आहे तो अंड्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करायचा आणि असंच तुम्ही याला इथे खाऊ शकता भाकरीसोबत.
किंवा जर तुम्हाला ग्रेव्ही हवी असेल तर यामध्ये पाणी ॲड करायचं. तर मला इथे थोडीशी पातळ ग्रेव्ही हवी आहे, त्यामुळे मी इथे एक ते दीड ग्लास एवढं पाणी ॲड केलेलं आहे. तर इथे एक ते दीड ग्लास पाणी ॲड केल्यानंतर ही जी भाजी आहे ही चार लोकांसाठी सफिशियंट आहे. चार लोकांसाठी ही भाजी पुरेशी आहे. तर इथे पाणी घातल्यानंतर आपल्याला ही जी ग्रेव्ही आहे ही चांगली शिजून घ्यायची आहे पुन्हा तीन ते चार मिनटापर्यंत. तर इथे ना ग्रेव्ही चांगली तीन ते चार मिनटापर्यंत शिजून झालेली आहे आणि व्यवस्थित अशी तरी आलेली आहे. तर पुन्हा एकदा ग्रेव्ही मी दोन ते तीन मिनटापर्यंत शिजून घेणार आहे. तोपर्यंत आपण ऑमलेट बनवायला सुरुवात करूया. ऑमलेट बनवण्यासाठी मी इथे दोन अंडी घेतलेली आहेत. अंडी ही व्यवस्थित आपल्याला फेटून घ्यायची आहेत, म्हणजे याचा जो येलो पार्ट असतो तो व्यवस्थित प्रकारे इथे व्हाईट पार्टमध्ये मिक्स व्हायला हवा. यामध्ये घालूया एक बारीक चिरलेला कांदा, एक शिमला मिर्च, एक टोमॅटो, दोन ते तीन हिरवी मिरची आणि भरपूर अशी कोथिंबीर. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ आणि हाफ टेबलस्पून हळद. हळदीने रंग छान येतो आणि ज्या व्हेजिटेबल्स आहेत तर ते ऑमलेटसुद्धा खायला छान लागतं. काय होतं ना, ग्रेव्ही जी आपण बनवलेली आहे ती मसालेदार आहे, तर त्यासाठी यामध्ये बॅलन्स करण्यासाठी आपल्याला व्हेजिटेबल ऑमलेट बनवणं अगदी गरजेचं आहे. म्हणजे ना जो मसाला आपण खाणार आहोत त्याला व्हेजिटेबल्स ह्या बॅलन्स करत असतात, तर त्यामुळे एक तरी यामध्ये व्हेजिटेबल्सने भरपूर असा पदार्थ ताटामध्ये हवा. तर इथे ऑमलेट बनवून घेणार आहे मी. ग्रेव्ही रेडी झालेली आहे. तर इथे ना आपण अगदी छोटी छोटी ऑमलेट्स बनवणार आहोत. तर चार लोकांसाठी भाजी बनवलेली आहे, त्यामुळे ऑमलेटसुद्धा आपण चारच बनवून घेऊयात. तर इथे ना अशा पद्धतीचे आपल्याला छोटे छोटे ऑमलेट्स बनवायचे आहेत. आता काय आहे ना, यामध्ये आपण ज्या व्हेजिटेबल्स घातलेल्या आहेत त्याला शिजण्यासाठी, फ्राय होण्यासाठी वेळ लागत असतो. तर खालच्या बाजूला पलटल्यानंतर व्यवस्थित प्रकारे असं तेल घालून घ्यायचं. म्हणजे काय आहे ना, व्हेजिटेबल्स ह्या तेलामध्ये चांगल्या फ्राय होतात आणि तेलामध्ये फ्राय झालेल्या व्हेजिटेबल्स ह्या चवीलासुद्धा अप्रतिम अशा लागतात. तर हे ऑमलेट पलटल्यानंतर आवर्जून तेल घाला आणि त्या तेलामध्ये ऑमलेट हे व्यवस्थित असं फ्राय करून घ्या. तर इथे एक ऑमलेट रेडी झालेलं आहे. याच पद्धतीने आपण इथे दुसरं ऑमलेटसुद्धा बनवून घेणार आहोत. तर हे ऑमलेटसुद्धा इथे रेडी झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपण याला दुसऱ्या बाजूने सुद्धा पलटून घेणार आहोत. त्याच पद्धतीने थोडंसं तेल घालून व्हेजिटेबल्स ह्या व्यवस्थित अशा फ्राय करून घ्यायच्या, म्हणजे चवीला छान लागते. तर इथे ना मी सगळी ऑमलेट्स जी आहे ती बनवून घेतलेली आहेत, अगदी छान झालेली आहेत, रंगसुद्धा छान आलेला आहे आणि ॲट the same time ते चवीला तर अप्रतिम अशी झालेली आहेत. चला तर प्लेटिंगसुद्धा करूया. तर अशी भात, ऑमलेट, चपाती त्यासोबत अशी झणझणीत ग्रेव्ही असली की ताटामध्ये अजून काय हवं. त्याचबरोबर इथे सॅलेडसुद्धा मी सर्व केलेलं आहे.
तर ही अंडा करीची रेसिपी त्याचबरोबर व्हेजिटेबल्स ऑमलेट तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांना व्हिडिओ शेअर करा.